नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सुकळेश्वर महादेव मंदिर येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत रुद्राभिषेक सेवा संपन्न. पाचोरा तालुक्यातील वाडेशेवाडे परिसरात निसर्गरम्य वातावरणात धरणाच्या कुशीत वसलेले जागरूक देवस्थान सुकळेश्वर देवस्थान व महादेव मंदिर या ठिकाणी जुना ज्वाजल्य मारुतीचे स्थानही आहे व बाल ब्रह्मचारी संन्याशी महाराजांचेही या ठिकाणी वास्तव्य आहे. अशा या जागरूक देवस्थानावर श्री स्वामी समर्थ भगवान शंकराची उच्च प्रकारची सेवा म्हणजेच रुद्राभिषेक सेवा रुजू केली. यावेळेस डोंगरगाव, पिंपरी खुर्द, कडेवडगाव, घोसला, वाडी शेवाडे, पाचोरा, निंभोरी अशा विविध ठिकाणाहून सेवेकरी उपस्थित होते. ही सेवा कडेवडगाव येथील सेवेकरी संदीप भाऊ पाटील यांनी सेवा करून घेतली व उपस्थित सेवेकरांना अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळेस गायकवाड आप्पा, बोरसे आप्पा, संदीप साबळे पाटील वडगाव, संजय आप्पा, दत्तू साळुंके पिंपरी खुर्द, निंभोरी येथील सागर पाटील, मुकेश मापारे, शेवाळे येथील श्रीकांत पांडे, शिंदाड येथील जगदीश तेली, घोसला येथील बापू वाघ, रमेश कडू पाटील व इतर सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरती व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आरती सुकळेश्वर देवस्थान येथील बाबाजी यांनी उपस्थित सेवेकरांना अनमोल असे मार्गदर्शन केले.